चंद्रपूर शहरातील वाईन शॉप आणि दारू दुकानांचे तात्काळ स्थलांतर करण्याच्या मागणीसाठी आज गुरुवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि स्थानिक महिलांनी आक्रमक मोर्चा काढला. मनसे जिल्हाप्रमुख मनदीप रोडे यांच्या नेतृत्वात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. वेळीच दुकानांचे स्थलांतर झाले नाही तर आंदोलन अधिक तीव्र होईल. होणाऱ्या परिणामांची पूर्ण जबाबदारी उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस प्रशासनाची असेल. या आंदोलनात नागरिक आणि मनसे कार्यकर्ते सहभागी झाले होते.
स्थलांतर करा, स्थलांतर करा, स्थलांतर करा, स्थलांतर करा, स्थलांतर करा, स्थलांतर करा. आज राज्य उत्पादन शुल्क कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेना व चंद्रपूर शहरातील महिलांनी, विद्यार्थ्यांनी आज जन आक्रोश निदर्शनं ठेवलेले आहेत. निदर्शनं ठेवण्याचे मुख्य कारण हेच आहे, मागण्या आमच्या हेच आहे महिलांच्या, विद्यार्थ्यांच्या व मनसेच्या, की चंद्रपूर शहराच्या मुख्य भागावर म्हणजे जसं ताडोबा नॅशनल पार्कच्या मार्गावर जाताना वाईन शॉप आहेत, त्याच्यानंतर दोन राज्याला मार्ग मिळणारा बंगाली कॅम्प चौक, त्या मार्गावर वाईन शॉप आहेत, सिटीच्या मुख्य रस्त्यावरती वाईन शॉप आहेत, नागपूर रोडवर वाईन शॉप आहेत. या वाईन शॉपमुळे असा त्रास आहे, इतका त्रास सहन होऊन राहिलेला आहे की अपघात होऊन राहिलेले आहेत, बरेचसे लोकांना जीव गमावा लागलेला आहे, अपघात झालेले आहेत, कोणाचे किरकोळ, कोणाचे हात गमावं लागले, कोणाला पाय गमावं लागलेले आहेत. सोबतच त्याच्यानंतर त्यांना तिथे त्या वाईनशॉपवाल्यांनी पिण्याची व्यवस्था करून ठेवलेली आहे. पण आम्ही आणखी अशा अनेक मागण्या आहेत ज्या आम्ही राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे, सोबतच SP साहेबांकडे, प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतात त्यांच्या ठाणेदाराकडे, सोबतच कलेक्टर साहेबाकडे सगळ्यांना आम्ही पत्र पाठवली आहे. पत्र पाठवून बी आम्ही सतत एक वर्षापासून पाठपुरावा करत आहोत. अजूनही शासनाला कुठलाही कसलाही जाग आला नाही. म्हणून आज महिलांनी व मनसेंनी जन आक्रोश निदर्शन ठेवलेले आहेत. आमचं हे म्हणणं नाही आहे की वाईन शॉप हे दारूचे दुकान बंद करा. आमचं हेच म्हणणं आहे की जे स्थानिक जे मुख्य रस्त्यावरती वाईन शॉप आहेत ते वाईन शॉप तिथून उचलून दुसऱ्या बागी स्थलांतर करण्यात यावा, हीच आमची मागणी आहे. आणि आमची मागणी याच्यानंतर पुढं अगर शासनाने हे नाही केली, मागणी पूर्ण नाही केली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना व चंद्रपूर शहरातील लाखोच्या संख्येमध्ये महिला घेऊन आम्ही माननीय मुख्यमंत्री यांच्या घरासमोर जाऊन आगळं वेगळं एक आंदोलन करू, अशी गवाही मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून व चंद्रपूरच्या जनतेच्या माध्यमातून देतो.